जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? विद्यमान आमदार अतुल बेनके 5 वर्ष त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामावर या गोदरेगावचे लोक समाधानी आहेत का? आता इथं लोक कमी आहेत. आपल्यासोबत एक मावशी आहे, बाजूला एक बाबा आहे, एक युवक आहे, पाठीमागे त्या हॉटेलच्या मालकीनबाई आहेत. आपण एक अंदाज घेतोय, ह्या तालुक्याला आमदार कोण हवा? शरददादा सोनवणे, सत्यशील शेरकर, शरद लेंडे, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, तुषार थोरात, मोहित ढमाले अशी अनेक मंडळी इच्छुक आहेत. अनंतराव चौगुले. यापैकी कामाचा माणूस कोण, आमदार कोणाला करायला हवा? आशाताई बुचके, अतुल बेनके, शरद सोनवणे ह्या त्रिमूर्तीपैकी कोण आमदार हवा? आजी नमस्कार, काय नाव तुमचं?
सावित्राबाई.
कुठलं गाव?
गोदरे.
गोदरे. काय म्हणतोय पाऊस?
पाऊस पडतो ना, काय म्हणतात.
जोरात पाऊस. कधीपासून पाऊस आहे?
2-3 दिवस झाले.
भाताची आवणी झाली का?
नाही.
नाही झाली अजून? रोप लावायला नाही आलं?
नाही, नाही आलं.
किती आहे शेती?
हा? शेती असेल किती आहे मला नाही सांगता येणार.
माहित. काय करतात मुलं?
मुलं एक आहे कंपनीत पुण्याला, एक एक मुंबईला पोलीस आहे तो.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
मला सांगता नाही येणार.
सांगताच यायचं नाही. तालुक्याचे आमदार आहेत अतुल बेनके, वल्लभ शेठ बेनके यांचे चिरंजीव.
असं का? हा.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढे येत आहेत. आता पहा, शरददादा सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, आशाताई बुचके असे अनेक जण इच्छुक आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार पाहिजे?
बेनके.
बेनके पाहिजे. का बरं बेनकेच पाहिजे?
बेनके सगळे आहेत ना, जे काम करतात तेच आम्हाला पाहिजे.
बेनके कामाचे आहेत.
सगळे आमदार काम करतील ना, हे गोदरा मागास वर्ग आहे ना, हे पुढे आणला पाहिजे, असंच आमदार पाहिजे आम्हाला.
बेनके कामाचे.
काय म्हणणं आहे त्यांची नावा बिवा मानायला क्षेत्रात. हा.
मग आतापर्यंत कोणी पुढे नाही आणलं गाव?
कायच आणि त्यात जे माग चालाय त्याच पुढे चालाय.
तर तुमच्या गावामध्ये तर पुतळा उभा राहणार आहे.
हा, मग तो पुतळा तेवढाच आता नाही निघाला एवढा.
तर कोण आणते पुतळा?
हा?
पुतळा कोण उभा करतंय?
काय त्यांचं नाव बाबा आपल्या ध्यानात नाही. हा, कोण? हा, सोनवणे.
सोनवण्यांचं काम कसं आहे?
बरे.
आता सोनवणे पाहिजे, बेनके पाहिजे का दुसरं कोणी पाहिजे?
आता ते दोघे असले तरी चालत आम्हाला.
दोघे असले चालेल. आजी अतिशय प्रामाणिकपणे आणि सरळ मार्गी त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.